बघा रसिक हो, आता सर्वांना शाहिरी मानाचा मुद्रा करून झाला नाही का? मग आता राहिला कोण? तर झिमन बुवा, तुम्हाला सुद्धा तुमच्या संचाला शाहिरी मानाचा मुजरा करतो बुवा. नाहीतर बुवा येऊन बोलतील की बुवा मुजरा बिजरा काय केला नाही, घाणेरडी सवय आहे बुवांची. बारी चालू करायच्या अगोदरच सांगतोय झिमन बुवा, तुम्ही जर लांजाचे वाघ असाल तर मी खेडची वाघी नाही बुवा. नाही, जसं माझं गुरुवर्य बारी करतात बुवांसोबत तशीच बारी होणार. बुवा तुमची सुरुवातीपासूनच पिस्सा काढणार आहे बुवा. हा काय ते एकदाच लिव लिव लिवा, हा व्यवस्थित बुवा. हा नाही बुवाची जरा जिराने शिव पण काय आहे ना. नाही बघा आता लांजाचा वाघ येतील आता असं छातीवर करून. पण बुवा आज ही खेडची वाघीण भिडणार आहे बुवा, तुम्हाला चॅलेंज आहे. हा तुमच्या उत्तराला प्रत्युत्तर बुवा आज देणार. म्हणून अजून भरपूर काय बोलायचं आहे, स्तवनाला सुरुवात करतो. बघा रसिक हो, आज पाचवी माळ आहे. आपण दसरा का साजरा करतो तुम्हाला सर्वांना माहित आहे, परंतु सांगतोय की बघा, जेव्हा रामाने रावणाचा वध केला आणि ते जे शस्त्र होतं म्हणजे धनुष्यबाण होतं, ते धनुष्यबाण ज्या झाडाला ठेवलं वध करून ते धनुष्यबाण ज्या झाडामध्ये ठेवलं ते झाड होतं आपट्याचं, म्हणून आपण दसऱ्याच्या दिवशी सोनं वाटतं आणि ते आपट्याचं झाड रामानं धनुष्यबाण ठेवल्यामुळे सोन्याचं झालंय. हे दसऱ्याचं महत्व आहे, तुम्हाला सर्वांना माहीत आहे, तुम्ही सर्व जाणकार आहात. म्हणून स्तवनाला सुरुवात करतो. बघा रसिक हो, या गावचे ग्रामदैवत, या ग्रामदेवतेच्या चरणी आज मी आलेलो आहे. म्हणून ग्रामदेवतेचं गुणगान गाणं हे मी माझं प्रथम आद्य कर्तव्य समजतो. म्हणून म्हणायचं काय बघा, गाण्याला सुरुवात करण्या अगोदर बुवांची आणि माझी आज पहिलीच गाठभेट आहे, पण बुवांना असा सोडणार नाही मगाशी बोलल्याप्रमाणे, घाबरणार तर अजिबात नाही. बुवा मोठा असला म्हणून काय झालं, शेवटी रंगमंचावरती बुवा पण सेम, मी पण सेम, फक्त बुवा बाप्या आणि मी बाई हाच फरक आहे. हा बुवा, हा. आणि इथं येऊन म्हणाल तुम्ही की माझा एवढा वर्षाचा अनुभव आहे, तेवढा वर्षाचा अनुभव आहे. बुवा या रंगमंचावरती कुठं आहे बुवा? बुवा तुमच्या कानात पाखरू बिकरू मुतला नाही ना? हा, या रंगमंचावरती आपण बारी सादर करत असताना कोणी छोटा नाही किंवा कोणी मोठा नाही, तुमच्याकडे दांडगा अनुभव असेल, पण मी सुद्धा ह्या कलेमध्ये शिकतोय बुवा. पण तुम्हाला आज ही खेडची चिंबोरी कशी चावते ना बुवा दाखवणार बुवा. हा बघा, पण माझी या झिमन बुवांना कळकळीची एक विनंती आहे. बघा, बुवांच्या अनेक बाऱ्या बघतो, बुवा नेहमी आपल्या परिवारावर जातात, कुणाची आई काढ कुणाचा बाप काढ, बुवा तसं चालणार नाही. बघा, हे आपलं बुवा भांडण आज 3 तासाचं आहे, फक्त 3 तासाचं बुवा. नंतर तुम्ही तुमच्या घरी, मी माझ्या घरी. उद्या तुमची बारी आहे खेडला बुवा, आपण सोबत जाऊ जमल्यास बुवा घरी. आणि बुवा मी सुद्धा तुम्हाला शब्द देतो की माझ्याकडून सुद्धा बुवा काही तुमच्या परिवाराबद्दल अपशब्द जाणार नाही बुवा, हा माझा शब्द आहे तुम्हाला. जमला बारी बुवा ही बारीच करा बुवा. हा, तुम्ही मला बोला, 10 शब्द बोला, मी ऐकून घेईन, पण बुवा परिवाराला मध्ये आणू नका बुवा, ही कळकळीची विनंती आहे तुम्हाला. म्हणून बुवा गाण्याला सुरुवात करतोय, तुम्ही नामवंत शाहीर आहातच, जमल्यास गणाची आळवणी करा बुवा, तुमच्यात तेवढी ताकद आहे, धमाका आहे, मला पण माहिती आहे. म्हणून.